ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, प्रमुख पाहुणे आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ हेमंत गपाट. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज सर्व भारतीयांसाठी अत्यंत आनंदाचा, उत्साहाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजेच भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन. कुणी म्हणेल आज देशभक्तीवर गीते गाण्याचा दिन, तर कुणी म्हणेल आज मिरवणूक काढण्याचा दिवस, तर कुणी म्हणेल आज सुट्टीचा दिवस, पण मी म्हणेल आज जाणीवेचा दिवस. ज्या महापुरुषांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्याग केले त्या त्यागाची जाणीव, आपल्या देशबांधवांनी स्वातंत्र्यापूर्वी ज्या हाल अपेष्टा सोसल्या त्या हाल अपेष्टांची जाणीव, ज्या यातना सोसून देशभक्तींनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले त्या यातनांची जाणीव. होय, भारताच्या स्वातंत्र्याची जाणीव. पण आज भारताचे स्वातंत्र्य म्हणजे आपल्याला जेवढे सोपे वाटते ते मिळवणे एवढे सोपे नव्हते. त्यासाठी कित्येकांनी अहोरात्र प्रयत्न केले आहेत, आपले प्राण गमावले आहेत. त्यामुळे मिळालेल्या आपल्या स्वातंत्र्याची, स्वातंत्र्याच्या किमतीची आपण जाणीव ठेवलीच पाहिजे. ती जाणीव राखण्याचा दिवस म्हणजे आजचा दिवस होय. जय हिंद, जय.